शिवाजीराव आबासाहेब माटेकर यांना साप्ताहिक धगधगती मुंबई वृत्तपत्राचा राज्यस्तरीय सहकार रत्न पुरस्कार प्रदान. साप्ताहिक धगधगती मुंबई या वृत्तपत्राच्या 14व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या 25 व्यक्तींना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. काल शनिवार दिनांक फेब्रुवारी रोजी मुंबई मराठी पत्रकार संघाच्या हॉलमध्ये हा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात सहकार क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल शिवाजीराव बापूसाहेब माटेकर यांना मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय सहकार रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. शिवाजीराव माटेकर हे पाटण तालुक्यातील कुंभारगाव, चिखलेवाडी, माटेकरवाडी येथील रहिवासी असून त्यांची सहकार क्षेत्रातील सुरुवात ही सह्याद्री बँकेपासून झाली. त्यानंतर त्यांनी काही काळ मराठा मंदिर बँकेत जनरल मॅनेजर म्हणून काम पाहिले. त्यानंतर सारस्वत बँकेमध्ये अधिकारी पदावरून ते निवृत्त झाले. निवृत्तीनंतर त्यांनी आपणास असलेल्या सहकारातील अनुभवाच्या जोरावर मुंबईत असलेल्या आपल्या विभागातील सर्वसामान्य कष्टकरी लोकांना बचतीची सवय लागावी व त्यातून त्यांचे राहणीमान उंचवावे यासाठी 2002 साली रयत सहकारी पतपेढीची स्थापना केली व त्यानंतर त्यांना त्यातून गरजूंना वित्तीय मदत करून अनेक कुटुंबियांना आर्थिक आधार देण्याचे काम केले. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन साप्ताहिक धगधगती मुंबई वृत्तपत्राच्या वतीने त्यांना सहकार रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे खासदार राहुल शेवाळे, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र वाबळे, गृह विभागाचे अप्पर सचिव नारायण माने, मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे, अभिनेते दिगंबर नाईक, किरण माने, धगधगती मुंबईचे संपादक भीमराव धुळप यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. श्री शिवाजी माटेकर यांना मिळालेल्या सहकाररत्न पुरस्काराबद्दल परिसरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने.